नमस्कार मंडळी, कसे आसात? पुन्हा एकदा तुमचं माझ्या किचनमध्येच म्हणजेच Prajkta's Home Kitchenमध्ये स्वागत असा. आज होतो रविवार म्हणून गेलेले बाजारात. तर मार्केटात मिळाली माखला, बऱ्यापैकी मोठी पण होती आणि मस्तच होती. तर म्हटलं ह्या आमच्या घारे काकी, त्यांच्याकडनं जरा म्हटलं साफ करून घेऊया, घरी आणून साफ करूक वेळ नव्हतो म्हणून. तर हे आपण दाखवतात बघा कसे साफ करूचे, एकदम व्यवस्थित दाखवला नाही. हे बघा, ह्याका ना एक काजळीसारखा असता, ह्या बघा काळा, ता जर फुटला ना तर सगळं मासो पूर्ण काळो होऊन जाता. तर म्हटलं चांगली साफ करूक लागतं, त्यांका म्हटलं जरा तुम्हीच देवा साफ करून, मी परत घरी येऊन काय करूक बसत नाही म्हणून. आणि ह्याच्यात ना एक पातळ असो ना काटो पण असता, ह्याच्यात ना एक हे बघा पातळ असो असो काटो पण असता, एकदम पारदर्शक असता, तो पण काढून टाकूक लागता, त्याच्यामुळेच माकूल जरा कडक असता. तर मी आणलंय घरी आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं. ही बघा धुवून झाली की आता आपण ह्याच्यात आहे ना, मी आज भरला माकूल बनवतोय, मी दाखवते तुमका त्याच्यासाठी काय काय लागतं. कोळंबी भरून करतलंय. हे बघा, मी कोळंबी बारकी कोळंबी आणलेली आहे, एकदम चिंगळा मिळतात ना छोटी छोटीशी, ती मोठी आणून उपयोग नाही. आणि हे त्याचंच जरा वरचो भाग होतो तो कट करून घेतलाय, त्याका आता बारीक बारीक चिरतलंय. आणि त्याका लागतलं सामान ता दाखवतोय हा फोडणीचा. तो कांदो, टोमॅटो आणि लिंबा त्याच्यात जरा हे मॅरिनेट करू, आणि आला लसूण आणि मिरचीची पेस्ट आणि कोथिंबीर वरून टाकू. आता आपण पहिली ती कोळंबी घेतलेलो ना, ती जरा बारीक बारीक कापून घेऊया. आणि त्या माकूल होता थोडासा, त्याच्या रिंग कापून घेतलेले ना, तर आपण सगळं बारीक बारीक कापून घेऊया. ह्याच्यासाठी ना सहसा बारीकच घेऊन यावा, कारण मोठी आणलास ना की ती एवढी बारीक करूक मिळत नाही, म्हणून अशी छोटी छोटी करंदी असतात तर एक नंबर, प्रश्नच नाही, ओली करंदी. ह्याका आता आपण लिंबू आणि हळद लावून घेऊया, कारण आता आगळ नाही लावू शकत म्हणून मी ह्याका लिंबू बिंबू लावून घेत आहे, म्हणजे थोडासा मॅरिनेट होऊ जातला. हे बघा, लिंबू आणि हळद पण थोडीशी लावूया आपण. आला लसूण मिरचीचो पेस्ट केलेली आहे ना, भरडच काढते मी पेस्ट, म्हणजे एकदम बुळबुळीत पेस्ट नाही करत. ही अशी जरा जाडसर भरड म्हणजे ती बरी वाटतात एका. जराशी हळद आणि एका लावलं ना की चांगलं चोळून घेऊ काय, म्हणजे ह्याच्या माकलाच्या आतून वगैरे सगळीकडे जरा जरा लावून घेऊ बरी, ह्याच्यान चव बरी येता म्हणून. तर हे लावलं की जरा बाजूक ठेवून देऊया. आणि आता जरा फोडणीची तयारी करूया. ती बारकी बारकी कोलंबी आहेत ना कापून घेतलेली, ती परतान घेऊया, त्याच्यात भरूक होई ना म्हणून. तेल जरा चांगला तापला की कांदो परतान घेऊया.
माकला खावची ना तर थंडीच्या दिवसातच, कारण ती गरम असतात ना, म्हणून थंडीच्या दिवसात ती खाऊक बरी, कारण का मग गरमी बिरमी निघत नाही तोंडा बिंडातून बाहेर ना, म्हणून थंडीच्या दिवसात खाल्ली की ती बरी. गरमीत जरा कमी खाऊक लागतं, म्हणून म्हटलं जरा थंडीचे दिवस पण सुरू झाले, चांगली थंडी पडली आहे, तर म्हटलं चला माकलांची रेसिपी पण दाखवूया. अजून होत मी भरपूर घेतलेलं आहे माकला, ते आता म्हटलं दुसरी अजून एक रेसिपी करतलं आहे त्याची. ही थोडी केलं आहे भरलेली माकला आणि थोडी ठेवलं आहे, ती मी नंतर तुमका अजून एक रेसिपी दाखवतलं आहे. त्याचा मी थपथपीत असं हे करून दाखवतलं आहे. ते बघूया, मी दाखवते नंतर बघू, ह्या आधी ह्या तरी बघूया. आता टॅमॅटो टाकलं आहे आणि जराशी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलं आहे, म्हणजे हळद आणि जरासे मसाले, म्हणजे आपल्याला घरात जे असतील तेच, मालवणी मसालो, लाल तिखट आणि मसाले मी नेहमी सांगते तुमच्या आवडीप्रमाणे टाका, आणि धना पावडर. प्रत्येकाच्या तिखटाचं प्रमाण जरा वेगवेगळं असतं ना, म्हणून ह्याचं प्रमाण मी कसं सांगू. आणि ह्याच्यात थोडासा तरी मसाले जळत होते म्हणून मी थोडासा पाणी टाकलं आहे. जरा झापण मारून ठेवूया, कारण त्याच्यात ना जरा तो टॅमॅटो आहे ना तो शिजाक होय ना, म्हणून 2 मिनटासाठी ठेवलेलं आहे. झाले बरोबर. जरा चांगला परतान घेऊया आणि मग आपली कोलंबी टाकूया आपण नंतर त्याच्यामध्ये, जी मॅरिनेट करून ठेवलेलं ना, हे बघा ती घालून घेऊया आता. मिक्स करून घेऊया चांगली. जरासा मीठ, चवीप्रमाणे नीट मीठ घाला, आपापल्या चवीप्रमाणे. चांगला मिक्स करून घेऊया. आता का पाणी सुटतं ना कोलंबीक पण थोडा थोडा, माका थोडं मसाला कमी वाटलो म्हणून मी जरासं वरतून घातलंय. हा, म्हणून मी बोलतोय ना, प्रत्येकाचं ना प्रमाण वेगवेगळं असतं, कमी जास्त असतं. त्या कोलंबीकच किती पाणी सुटलं आता बघा, वरून पाणी घालूची गरजच नाही बघा, मग त्याच्यातच बऱ्यापैकी शिजतात ती. आता ही ढवळून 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 चांगली सुकवून घेऊया, तर आपला भरूची आहे ना त्याच्यामध्ये माकलात, मग ते पातळ नको म्हणून. आता कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यावर जरा चव चांगली येते ना. ते बघ मी अशी कोरडी करून घेते ही बघ, त्याच्यावरतीच अशी मिक्स करून घ्यायची बघ, अशी ढवळून ढवळून घेतली ना की लवकर कोरडी होतली ती.
आता काढून घेऊया, जरा थंड करूया. थंड झाली की मग ती माखलांमध्ये भरूक तयार. आता माखला ही चिवट असतात. डायरेक्ट जर तुम्ही फ्राय केलास ना तर ती मग चिवट जास्त लागतात, म्हणून मी काय करतोय जरा ना ती वाफवून घेतोय, पण ती भरून वाफवून घेवा हा, म्हणजे त्याच्यामध्ये कोलंबी भराची आणि मग ती वाफवून घ्यायची. तोपर्यंत मी पाणी तापत ठेवले, तोपर्यंत माकला भरून घेतोय. आता हे बघ, कोलंबीचं सारण केलेलं ना तर त्याच्यात भरून घेऊया. एकदम सोपी रेसिपी आहो, जास्त किचकट नाही काय नाही. थोडंसं वेळ जाता कारण हे वाफवून घेऊन मग फ्राय करूक लागतात ना, म्हणून ही बऱ्यापैकी तुमका होई तशी भरून घेवा. आणि ह्याका ना वरती ते टूथपिकच्या काठीने मी हे करून घेतलंय, ती टोचून वरती पूर्ण बंद करून घेतलंय, म्हणजे त्यातला बाहेर येऊक नको ना म्हणून. या बघ, अशी अशी हे करून घ्यायची, भरून घ्यायची. आणि तिथे पाणी चालू होता तर पाणी उकळलेला, आता मी त्याच्यात ठेवून पण घेतलं आहे. मी सगळी तुमका दाखवते आधी कशी भरतात ती. ही लय चिवट असता हो, अशीच जर तुम्ही फ्राय केलास ना की मग ती ना जास्त चिवट लागतात, पण तुम्ही करून बघा असा, ती जराशी उकडान घेतलास ना की ती एवढी चिवट लागत नाही, खाऊक बरी वाटतं. अशी सगळी भरून घेऊया. आणि बघा अशी काही लावून टूथपिक लावून अशी चांगली व्यवस्थित ही सील करून घेतलास ना, बंद करून त्याचा तोंड की नाही येत बाहेर.
हे भरलेला माकुला ना ह्या आता आपण 15 मिनटं मस्तपैकी वाफवून घेऊया. 15 ते 20 मिनटं चांगला वाफवून घेऊ कोया.
मस्त वाफवली गेली आणि ती फुगली बघा कशी टमटमीत. आता मी ते रवो आणि तांदळाचा पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये हळद आणि हे टाकलं आहे आपलं मालवणी मसालो, तर चांगलं मिक्स करून आता त्याच्यात जराशी गोळवतलं आहे आणि फ्राय करतलं आहे. ह्याका ना रवो लावा नाही तर तांदळाचं पीठ एवढा चिटकत नाही, पण ती थोडीशी लागता तेवढी मी लावतोय. आणि आता आपण ह्या तेल बिल तापून त्याच्यावरती हे करूया, फ्राय करून घेऊया. एक एक मी रव्यामध्ये अशी रवा आणि तांदळामध्ये घोळवून घेत आहे, ती फ्राय करून टाकते. ती बघा जास्त चिटकत नाही, रवो आणि ते तांदळाचं पीठ चिटकाचाच नाही तर, पण जेवढा लागता ना तेवढा चिटका. आणि माका आता आवडत नाही कॉर्नफ्लॉवर मैदो बिदो लावू का, ह्या ह्याच्यातच बरी वाटतात.
पण ही सांभाळून करूक लागतात हा. फ्राय करताना फुटतात, जरा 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 ना उडतात, तर जरा बाजूक झाकण बिकान धरून ठेवा, नाही तर तोंडा बिंडार उडतील. ही बघा फुटली ना, ही अशी फुटतात, त्याच्यामुळे थोडं सांभाळून करूक लागता. अशी मी आता सगळी त्याच्यावरती लावून घेतलंय. अर्धी लावली, अर्धी नंतर लावतोय. बघा जरा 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 होतात ना, तशी पलटी पलटी करून आपण चांगली फ्राय करून घेऊया. जास्त वेळ लागत नाही, आपण उकडून घेतलं ना आता जरा जशी जास्त वेळ लागायचं नाही, पण चांगली रोस्ट करून घ्या. हे बघा मी असं झापण काय धरलंय, कारण ना ती उडत होती म्हणून ढाकण धरूक लागतं, तोंडार बिंडार उडतात म्हणून. अशी अलटी पलटी करून चांगली फ्राय करून घ्यायची. हे बघा असं कलर येता ना वरती, मग कळता की ती झाली आहेत. सगळीकडनं शेकून घेऊया. मस्त होतात ती. हा बघा मस्त दिसता ना. आता मी तुमका कट करून दाखवतोय. माझा जरा पण सारण बाहेर इला नव्हता त्यातला, ते कोलंबीचा भरलेला आहे ना सारण, तर जरा पण बाहेर इला नव्हता. आणि ता काय शिजलेला असल्यामुळे प्रश्नच येत नाही. हे बघा मस्त दिसता, बघा मस्त वाटतं सगळी, आणि चवीक पण छान झालेली. करून बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण आपल्या नवीन रेसिपीसहित. बाय.